जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत आहे. दुसऱ्या दशकातील सत्वगुण आपण नऊ भागांमध्ये बघितला. आज आपण या दुसऱ्या दशकातील आठवा समास सद्विद्या निरूपण सुरू करूया. समर्थ सुरुवात करतायत. ऐका सद्विद्येची लक्षणे परमशुद्ध सुलक्षणे, विचार घेता बळेची बाणी सद्विद्या अंगी. सद्विद्येचा जो पुरुष तो उत्तम लक्षणी विशेष, त्याचे गुण ऐकता संतोष परम वाटे. आता आपण परमशुद्ध अत्यंत उत्तम अशा सद्विद्येची लक्षणं बघूया असं समर्थ म्हणतायत. यावरती जर तुम्ही विचार केला तर ती तुमच्या अंगात बाणतील असं ते म्हणतायत. इथे एक प्रश्न उपस्थित होतो की सत्वगुण लक्षण आणि सद्विद्या निरूपण याच्यात तसा काय फरक आहे? कारण सद्विद्या निरूपणात आता जी काही उत्तम लक्षणं किंवा शुद्ध लक्षणं आपण बघणार आहोत ती सगळी सत्वगुणाला लागू पडतात. ही गोष्ट वरवर पाहता अगदी सत्य आहे, पण तरीसुद्धा इथे एक खूप मोठा फरक आहे. फरक तसा सूक्ष्म आहे पण मोठा आहे. सत्वगुण लक्षण हे मुख्यतः अशासाठी सांगितलं कारण कुठला गुण आपल्याला भगवंताकडे नेतो हे माहीत असणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये सत्व, रज, तम या तीनही गुणांचा प्रभाव असतो. कधी सत्वगुण थोडा जास्त असतो, तमोगुण रजोगुण कमी असतो. कधी रजोगुण पुष्कळ असतो, तमोगुण अतिशय सूक्ष्म असतो आणि थोडासा सत्वगुण असतो. एकूण काय, या तीनही गुणांमध्ये आपण नाचत असतो, कधी इथे तर कधी तिथे. त्यामुळे या तीन गुणांना मुख्य समजून घेणं गरजेचं होतं. वेगवेगळ्या प्रकारे हे तीन गुण आपल्यामधून परावर्तित होत असतात. राग आहे, आळस आहे, भगवत भक्ती पण आहे, प्रेम आहे, द्वेष आहे, मत्सर आहे. पुष्कळ गोष्टी आपल्यात भरून आहेत. प्रत्येक गोष्टीच्या मागे एक कुठला तरी गुण कार्यरत असतो. समर्थांनी सत्व, रज, तम या तीनही गुणांना विस्तृतपणे सांगितल्यानंतर सद्विद्या निरूपण करायला सुरुवात केली. याचे एक मुख्य कारण असं की हा ग्रंथ परमार्थदृष्ट्या सांगितलेला आहे.
युद्ध कसं करावं याचं प्रशिक्षण आता समर्थ देणार नाही आहेत. आपल्याला परमार्थ साधनेबद्दल ते सांगणार आहेत, त्याविषयी निरूपण करणार आहेत. तर मग कुठला गुण परमार्थाला उपयोगी आहे? अर्थातच सत्वगुण. मग आता समजा एखाद्यानं सत्वगुणाचा अभ्यास अंगामध्ये मुरवला तर तो साधक किंवा ती व्यक्ती कशा पद्धतीची बनेल, तिच्यामध्ये कोणती लक्षणं दिसतील, तर तीच लक्षणं सद्विद्या निरूपणामध्ये आलेली आहेत. सद्विद्या निरूपण सांगण्याच्या मागे हाच हेतू आहे की सत्वगुण अंगी मुरला की मनुष्याची काय दशा होते. समर्थ एक शब्द वापरतात, सद्विद्येचा जो पुरुष तो उत्तम लक्षणी विशेष. तीनही गुणांमध्ये सत्वगुण उत्तम आहे हे आपण आजपर्यंत बघितलंच आहे. स्वाभाविकपणेच सत्वगुणाचा अभ्यास जर मुरला तर ती जी कुठली व्यक्ती आहे ती उत्तम लक्षणांनी मंडित होणारच. म्हणूनच समर्थ म्हणतात की त्याचे गुण ऐकता संतोष परम वाटे. आता जर तुम्ही या सद्विद्या निरूपणाला ऐकलं तर साहजिकच तुमच्या मनाला आनंद मिळेल. पुन्हा एक गोष्ट इथे महत्त्वाची आहे. जसं तमोगुण ऐकताना किंवा रजोगुण ऐकताना समर्थ म्हणाले की हे त्यागार्थ सांगितलेले आहेत, म्हणजे हे जाणून घ्यायचं आहे आणि याचा त्याग करायला शिकायचा आहे. तर सत्वगुणाच्या वेळी ते आपल्याला म्हणाले की यानं भगवत भक्ती घडते. अर्थ उघड आहे की आपण सत्वगुण जीवनामध्ये उतरवावा अशी त्यांची अपेक्षा आहे. तीच अपेक्षा सद्विद्या निरूपणाच्या बाबतीतही त्यांची आहे. म्हणून तर ते म्हणतात, विचार घेता बळेची बाणे सद्विद्या अंगी. त्यांनी सद्विद्या सांगायला सुरुवात केल्यानंतर पहिलीच ओवी काय आहे पहा. भाविक सात्विक प्रेमळ शांती क्षमा दयाशीळ लीन तत्पर केवळ अमृतवचनी. आता यातले भाविक, सात्विक, प्रेमळ, शांती, क्षमा, दया, तत्परता, लीनता, अमृतवचनी हे सगळे प्रकार सत्वगुणामध्ये आलेले आहेत. म्हणूनच मगाशी म्हटलं की सत्वगुण दृढ झाल्यानंतरची ही दशा आहे. लक्षणे ऐकली आणि सोडून दिली अशा पद्धतीचं वर्तन समर्थांना अपेक्षित नाही. ती लक्षणं अंगी बाणण्याचा अभ्यास करायला पाहिजे. आपण काय करतो, समजा आपल्याला कोणी सांगितलं की अमुक अमुक महिन्यात पाऊस सुरू होईल, साधारण अमुक अमुक दिवशी, तर आपण काय करतो? काहीही करत नाही, बर म्हणतो आणि सोडून देतो. कारण त्या घटनेचा आपल्या जीवनाशी तसा काही संबंध नाही. कधी का पडेना पाऊस, पाऊस पडल्यावर कळेलच आपल्याला, अशा पद्धतीचा आपला विचार असतो.
पण दासबोध हा अशा पद्धतीच्या श्रवणासाठी नाही. जे काही सांगितलं जाते ते आपल्या परमार्थिक साधनेच्या दृष्टीनं सांगितलं जाते. इथं हे गृहीत आहे की आपल्याला भगवंत हवा आहे, भगवंताची सद्गुरूंची कृपा हवी आहे आणि म्हणून आपण दासबोध हातात घेऊन साधनेचं बोट धरलेलं आहे. तर मग जेव्हा समर्थ म्हणतात सत्वगुणे भगवत भक्ती, त्यावेळी हा विचार करणं गरजेचं आहे की सत्वगुण माझ्या अंगी कसा येईल. मग जी व्यक्ती तो सत्वगुण अंगी बाणवण्याचा प्रयत्न करते ती साहजिकच भाविक, सात्विक, प्रेमळ अशीच होणार. पुढचं लक्षणही तसंच आहे. शांती, क्षमा, दया, लीनता, तत्परता, अमृतवचनी असणं असे गुण तिच्यामध्ये असणारच. परमसुंदर आणि चतुर, परमसबळ आणि धीर, परमसंपन्न आणि उदार अतिशयेसी. ही लक्षणं मनाला आणि स्वभावाला उद्देशून केलेली आहेत बरं का. याचा अर्थ असा नव्हे की जो सुंदर आहे दिसायला किंवा बुद्धीनं चतुर आहे त्याच्यामध्ये सद्विद्या लक्षण आहे. इथे सुंदरता, चतुरपणा हा बुद्धीचा, मनाचा अपेक्षित आहे. इथं अंगात धीर असणं म्हणजे आपल्या मनामध्ये ताकद असणं अपेक्षित आहे. कमकुवत मनाचा आणि ज्याला म्हणतात नकारात्मक विचारांचा अशी व्यक्ती सद्विद्येमध्ये येत नाही. संपन्नता, उदारपणा हा सुद्धा स्वभावाचा भाग आहे. कोणी म्हणेल संपन्नता स्वभावाचा भाग कसा काय? त्याचं कारण असं, कित्येक लोक असे आहेत ज्यांच्याकडे भरपूर संपत्ती असून स्वतःला ते गरीबच समजतात किंवा आणखी आणखी संपत्तीच्या मागे धावण्यात अख्खा जन्म घालवतात. काही जणांकडे संपत्ती कमी आहे म्हणून त्याच्या शोकामध्ये ते असतात, तर काही जणांकडे संपत्ती जास्त असूनही ती आणखी कशी मिळेल याच्या अस्वस्थतेत ते असतात. सद्विद्येत जे संपन्नपणाचं लक्षण आहे ते मनाच्या संपन्नतेशी जास्त जवळचं आहे. एक प्रकारची समाधानी वृत्ती इथे समर्थांना अपेक्षित आहे. कष्ट करून आणि आपल्या बुद्धीचा वापर करून सर्वच लोक पैसे मिळवतात, पण सर्वच समाधानामध्ये असतात असं नाही. gondavalekar महाराजांचं वाक्य आठवा, जे आहे त्यात समाधान मानलं की जे आहे ते पुरतं. महाराज फार मोठा बोध सांगत आहेत. अशा पद्धतीचीच संपन्नता इथे अपेक्षित आहे. मग अशी व्यक्ती उदारही असते, कारण ती अंतरंगामध्ये जाणत असते की देह हे देवाचे, वित्त कुबेराचे, येथे या जीवाचे काय आहे. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून वाया गेला.
आपल्या माझेपणामुळं आपला क्षीण झालेला आहे. इथं जे काही आहे ते भगवंताचं आहे अशी जाणीव अंगात दृढ असल्यामुळं उदारता सहजच त्याच्या अंगामध्ये असते. म्हणजे दोन गोष्टी झाल्या इथे. एकतर समाधानामुळे असलेल्या परिस्थितीत संपन्नतेचा भाव आला आणि भगवंत दाता आहे या भावामुळे उदारपणासुद्धा आला. परमसुंदर आणि चतुर, परमसबळ आणि धीर, परमसंपन्न आणि उदार अतिशयेसी. बरं, असंही नाही की संपन्नता आहे आणि उदारपणा आहे तर संपलं. तीन मुख्य गुण समर्थांनी या ओवीत सांगितले. सुंदरतेबरोबर चातुर्य सांगितलं आणि सबळतेबरोबर धीर सांगितला. सुंदरता अर्थातच बाह्य रूपाची नाही, मनाची सुंदरता, भावाची, आपल्या स्वभावाची सुंदरता. या सुंदरतेबरोबर चतुरपणासुद्धा आवश्यक आहे, कारण जगामध्ये सगळेच काही सत्वगुणी आणि सद्विद्येने नटलेले पुरुष नाहीत. जगामध्ये तमोगुणी लोकही आहेत, रजोगुणी लोकही आहेत. ज्याला आपली बुद्धी योग्य तऱ्हेनं वापरता येत नाही त्याला चतुर म्हणता येणार नाही. नुसतं बुद्धिमान असणं वेगळं आणि चतुर असणं वेगळं. समर्थ म्हणतायत, मनाने सुंदर असलेली व्यक्ती चतुरही असते, शिवाय सबळ आणि धीरोदात्त असते. जी गोष्ट मनाच्या सौंदर्याबद्दल आहे तीच गोष्ट शक्तीबद्दल सुद्धा आहे. शक्ती भरपूर आहे, पण जर धीर नसेल तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. एखादा पिसाळलेला हत्ती, गेंडा किंवा रेडा यांच्या अंगात सुद्धा अफाट शक्ती आहे, पण त्या ठिकाणी धीर आहे का? मुळीच नाही. अफाट शक्तीबरोबर धीरही असणं याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे रामभक्त हनुमान. मारुतीरायांनी लंकेमध्ये गेल्यानंतर अशोकवन उद्ध्वस्त केलं, पण त्यामागे आतातही संताप नव्हता. अशोकवनात काही राक्षस होते, त्यांना हेतुपुरस्सर मारायचं होतं. शिवाय रावणाच्या नजरेत येऊन त्याला सामोरं जायचं होतं. काही उद्देशानं केलेला तो शक्तिप्रयोग होता. म्हणजे बळ आहे, पण त्याचा वापर करण्याचं चातुर्य आहे, धीर आहे. हीच सद्विद्या आहे. आणि समर्थ या सर्व गुणांना एका ओवीमध्ये बसवतात. परमसुंदर आणि चतुर, परमसबळा आणि धीर, परमसंपन्न आणि उदार अतिशयेसी. पुढे ते म्हणतात, परमज्ञाता आणि भक्त, महापंडित आणि विरक्त, महातपस्वी आणि शांत अतिशयसी.
पुन्हा आपल्या डोळ्यांपुढे मारुतीरायच येतात. परमज्ञाता असे, रामभक्त असे, सर्व शास्त्रांचं ज्ञान असणारे पंडित असे, शिवाय विरक्त असे, महातपस्वी आणि शांत. खरोखर एखाद्या संताला शोभतील अशीच ही विशेषणं आहेत. पण ही अंगामध्ये आली कशी हा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि त्याचं उत्तर आहे सत्वगुणाचा केलेला जाणीवपूर्वक अभ्यास. परमज्ञाता आणि भक्त या गोष्टींमध्ये सुद्धा दोन अतिशय विरुद्ध वाटणाऱ्या गोष्टी आहेत. ते म्हणजे ज्ञान असणं आणि भक्त असणं. व्यवहारामध्ये काय होतं, आपण पुस्तकं वाचून ज्ञानी बनलो असा एक भ्रम निर्माण होतो. अमुक अमुक शिक्षण घेतलं किंवा अमुक अमुक पदव्या घेतल्या म्हणजे मी ज्ञानी असा भ्रम निर्माण होतो. पुस्तकी ज्ञान अहंकार वाढवतं, तर भक्ती ही अहंकार गेल्यानंतर मिळते. समर्थांनी तर हे दोन्ही गुण एकामागोमाग एक घातले. तो परमज्ञाताही असतो आणि भक्तही असतो असा सद्विद्येचा उल्लेख ते करतायत. याचा अर्थ उघड आहे की हे ज्ञान पुस्तकी नाही, हे ज्ञान आहे भगवंताचं ज्ञान, आपल्या आत्मस्वरूपाचं ज्ञान. असं ज्ञान असणं म्हणजेच परमज्ञाता असणं, आणि मग तो साहजिकच भक्तही असतो. मग अशा भक्ताजवळ कुठलंही ज्ञान पायाशी वास करून राहतं. gondavalekar महाराजांचं वर्णन करताना म्हणतात, तो म्हणवी अज्ञानी पण ज्ञानी यांचा ज्ञानी, तो वेद गूढ जाणी ऐसा नाही पाहिला. सर्व प्रकारचं ज्ञान जो परमज्ञाता आहे त्याच्या पायाशी लोळण घेतं. अर्थातच अशी व्यक्ती महातपस्वी आणि आतून आणि बाहेरून शांत असते, कारण त्याला मुख्य काय आहे ते कळलेलं असतं. राग असणं आणि अशांती असणं हे अर्धवट ज्ञानाचं लक्षण आहे. परमज्ञाता मात्र असा नसतो, कारण त्यानं आत्म्याला जाणलेलं असतं. तो तपस्वी असतो, त्यामुळं त्यानं आपल्यातील दोष गिळलेले असतात, वृत्तींच्या उर्मी सहन करून जिरवलेल्या असतात आणि त्यामुळे त्याच्यामध्ये साहजिकच शांत वृत्ती आलेली असते. कसा असतो तो? पुढे समर्थ म्हणतायत पहा, वक्ता आणि नैराशता, सर्वज्ञ आणि सादरता, श्रेष्ठ आणि नम्रता सर्वत्रासी.
उत्तम वक्ता असतो कारण सरस्वती जिभेवरती वास करते, कारण पाठीशी गुरुकृपा असते. नैराशता असते म्हणजे अनासक्तपणा असतो. हा गुण सत्वगुणामध्ये आलेला पहा. म्हणूनच म्हटलं की त्या सत्वगुणाच्या भरपूर अभ्यासानं ही सद्विद्या अंगी बांधलेली आहे. म्हणजे काय झालं इथे, आपल्याला जे ज्ञान आहे ते दुसऱ्याला सांगण्याची किंवा शिकवण्याची एक विशिष्ट हातोटीसुद्धा आली, शिवाय अनासक्त भावसुद्धा आला. म्हणजे मी परमार्थ सांगेन पण अमुक अमुक लाख रुपये दिले तरच सांगेन, प्रवचन करेन पण अमुक लाख दिले तरच, अशा पद्धतीचा भाव तिथे नाही. परमार्थ सांगण्याचं कौशल्य आहे पण नैराशता सुद्धा आहे, अत्यंत अनासक्त भाव आहे. पुन्हा पुढे समर्थ दोन एकमेकांच्या विरुद्ध असलेल्या गोष्टी सांगतात. जसं वरती ते म्हणाले ज्ञाता आहे आणि भक्त आहे, तसंच इथं ज्ञाता असणं आणि आदर असणं या विरुद्ध गोष्टी ते सांगतायत. विरुद्ध असं की जसं मगाशी बघितलं की ज्याला पुस्तकी ज्ञान झालं तो भक्त असतोच असं नाही, तसंच जो नुसतीच पुस्तके वाचून सर्वज्ञ झाला त्याच्यामध्ये आदरभाव असतोच असं नाही. म्हणून ही सर्वज्ञता पुस्तकी नाही, ही सर्वज्ञता आहे आत्मस्वरूपाच्या ज्ञानाचीच, स्वरूप ज्ञानाची. त्यामुळे अशी व्यक्ती आदर बाळगूनच असते. आपल्या स्वरूपाचं ज्ञान झाल्यानंतर उघडपणे इतरत्र तेच स्वरूप दाटून आहे असा अनुभव येतो. साहजिकच कुणाबद्दल द्वेष तिथे राहत नाही. तो श्रेष्ठ असतो आणि बरोबरीने नम्रही असतो. श्रेष्ठ आणि नम्रता सर्वत्रासी असे शब्द समर्थ वापरतात. श्रेष्ठत्व अंगी आहे आणि त्या जोडीला नम्रताही आहे. ज्ञातेपण आहे, शिवाय भक्तही आहे. महापंडित आहे पण विरक्त आहे. महातपस्वी आहे पण आतून शांत आहे. सुंदर आहे, चतुर आहे पण सबळही आहे आणि धीरोदात्तही आहे. प्रेमळ आहे, भाविक आहे, क्षमा, दया इत्यादी त्याच्यापाशी नांदत आहेत. हे सर्व सद्विद्येमध्ये यासाठी येतं कारण त्याला खऱ्या अर्थानं ज्ञान झालेलं असतं. सर्वज्ञ असतो तो आणि म्हणून तो श्रेष्ठ असतो. व्यवहारात नाही तर आपण श्रेष्ठता वेगळ्या पद्धतीनं वापरतो. अमुक अमुक शिकला किंवा अमुक अमुक उद्योग केले, अमुक अमुक पैसा मिळवला की तो श्रेष्ठ, ही आपली व्यवहारातील श्रेष्ठतेची व्याख्या. पण परमार्थातील श्रेष्ठत्व कसं आहे? नम्रतेला बरोबर घेऊन जाणारं आणि सर्वज्ञता अंगी असलेलं श्रेष्ठपण.
समर्थ रामदास पुढे अनेक पद्धतींनी सद्विद्येचं निरूपण करतायत, ते आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.